आरक्षण ही फक्त संधीची किल्ली आहे, पण ही किल्ली कोणाच्या हातात द्यायची यावरूनच आज महाराष्ट्रात संघर्षाचं वादळ उठलंय. मराठा समाजाला ओबीसी आरक्षणात घ्यावं का आणि जर घेतलं तर आधीपासूनच्या ओबीसींचं काय? हा फक्त सरकारी निर्णय नाहीये, तर लाखो तरुणांच्या भविष्याचा प्रश्न आहे, ओबीसींच्या अस्मितेचा विषय आहे आणि राज्याच्या राजकीय समीकरणाचा लंबकही आहे. आज आपण या संपूर्ण वादळाची वादाची मुळं, वस्तुस्थिती आणि त्याचे राजकीय परिणाम उलगडून पाहणार आहोत. नमस्कार, मी Sayali Nalawade Kavitkar आणि आपण पाहताय विश्लेषण Vibes. मराठा समाज ही महाराष्ट्रातील सर्वात मोठी लोकसंख्या असलेली जात आहे. परंपरेने जमीनदार, शेतकरी आणि सत्ताकारणाशी जोडलेला हा समाज आहे. पण मागच्या तीन दशकात शेतीचं उत्पन्न हे घटलं, रोजगाराच्या संधी देखील कमी झाल्या आणि त्याचबरोबर ती शिक्षणात मोठी स्पर्धा निर्माण झाली. या सगळ्यामुळे मराठा समाजाने आम्हाला देखील आरक्षण द्यावं अशी मागणी जोरात केली. आधीच्या फडणवीस सरकारने एस ई बी सी आरक्षण दिलं, पण ते उद्धव ठाकरे सरकारच्या काळात दोन हजार एकवीस मध्ये सर्वोच्च न्यायालयानं ते रद्द केलं. पण शिंदे सरकारनं दिलेलं आरक्षण अद्याप अजूनही ते लागू आहे. तरीही मराठा समाजानं ओबीसीत समावेश करूनच आरक्षण द्यावं ही आग्रही मागणी केली आहे. मराठ्यांना कुणबी दाखवून ओबीसी प्रवर्गात समाविष्ट करा या मागणीसाठी राज्यभर आंदोलन पेटलं आणि इथेच खरी कोंडी निर्माण झाली. पण यामुळे ओबीसींच्या आरक्षणाचं गणित बिघडत गेलं. महाराष्ट्रात आत्ताच्या घडीला ओबीसींना सत्तावीस टक्के आरक्षण आहे. हा प्रवर्ग साडेतीनशे पेक्षा जास्त जातींचा आहे. त्यात माळी, कुंभार, लोहार, सोनार, भंडारी, न्हावी, तांबोळी, गोसावी, जंगम अशा अनेक समाजांचा यात समावेश आहे. स्वातंत्र्यानंतर पासून ओबीसींनी सातत्याने संघर्ष करून हक्क मिळवले. मंडल आयोगाच्या शिफारशीनंतर ओबीसींना राजकीय प्रतिनिधित्व आणि शैक्षणिक संधी या मिळाल्या. आज महाराष्ट्रातील जवळपास प्रत्येक राजकीय पक्षात ओबीसी नेते पुढे आले आहेत. एक प्रकारे ओबीसी बॅलन्स हा सरकार बनवणं आणि बिघडवण्याचा निर्णायक घटक ठरतोय. आणि खरी गोची झाली ती म्हणजे राज्य सरकारने काढलेल्या जी आर मुळे. ही गोची मूळ ओबीसींच्या मुळावरती आहे. राज्य सरकारचा जी आर सांगतोय की सातारा आणि हैदराबाद गॅझेट्स प्रमाणे ज्यांच्याकडे कुणबी वंशावळीचा पुरावा आहे त्या मराठ्यांना ओबीसी प्रवर्गातील आरक्षण मिळेल. पण प्रश्न असा आहे की लाखो मराठा कुटुंबांकडे असा पुरावा मिळणं कठीण नाहीये. त्यामुळे मोठ्या प्रमाणावरती नवे अर्जदार ओबीसी आरक्षणात घुसतील. ओबीसींना भीती अशी आहे की आधीच मर्यादित जागांमध्ये आता दुप्पट स्पर्धा होईल. हे फक्त नोकरी किंवा शिक्षणापुरतं मर्यादित नाहीये, तर स्थानिक स्वराज्य संस्थांमधील आरक्षणाचंही राजकारण बदलू शकतं. मग मुख्य प्रश्न निर्माण होतो तो म्हणजे ओबीसींवरती अन्याय होईल का? ओबीसी नेत्यांचं स्पष्ट मत आहे की आम्ही दशकानुदशक संघर्ष करून हा हक्क मिळवलाय, आता मराठ्यांना आमच्यात आणलं तर हे आमच्या हक्कांवरती गदा येणारं ठरेल. उदाहरणच द्यायचं झालं तर एखाद्या विद्यार्थ्याला मेडिकलमध्ये दोन जागा मिळतात, त्या जागेसाठी मूळ ओबीसी आणि मराठा ओबीसी दोघेही स्पर्धा करतील. त्यामुळे मूळ ओबीसींची निवड होण्याची शक्यताही कमी होईल. त्याचप्रमाणे राजकीय प्रतिनिधित्वातही मराठे जास्त पुढे येतील, कारण त्यांची संख्या प्रचंड आहे.
यामुळे मूळ ओबीसींचं राजकीय सामाजिक महत्त्व कमी होण्याची भीती आहे आणि हीच खरी अडचण देखील आहे. या सगळ्या विषयात एक आणखीन महत्त्वाचा मुद्दा ठरतो, तो म्हणजे मराठ्यांच्या समावेशामुळे ओबीसी प्रवर्गाचं महत्त्व संपेल. ओबीसी प्रवर्गाची ताकद म्हणजे विविधता आणि एकजूट. पण जर त्यात मराठा समाज सामील झाला तर संख्येच्या जोरावरती मराठे या प्रवर्गाचं नेतृत्व हाती घेतील. आज मराठा समाजाची लोकसंख्या ही महाराष्ट्रात तीस टक्क्यांपेक्षा जास्त आहे. म्हणजे ओबीसीत मराठा प्रमुख असा समज समाजात तयार होईल. याचा परिणाम हा मूळ ओबीसींचं वेगळेपण हरवेल आणि त्यांच्या मागण्यांना कमी प्राधान्य मिळेल. जर मराठ्यांचा समावेश हा ओबीसीत केला तर ओबीसी विरुद्ध मराठा हा संघर्ष उभा राहू शकतो. इतिहासात मराठा व ओबीसी यांच्या सामाजिक आर्थिक ताणतणाव आधीपासूनच आहेत. ग्रामीण भागात माळी, कुंभार, लोहार यासारखे समाज आणि शेतकरी मराठा यांच्यातील स्पर्धा ही आधीच अस्तित्वात देखील आहे. आता आरक्षणाच्या या मुद्द्यावरती नावावरती हा संघर्ष उघड उघड दिसतोय. नागपूर, नांदेड, पुणे, अहिल्यानगर येथे ओबीसी संघटनांनी तीव्र आंदोलनं केली. आमच्या हक्कावरती डाका असं घोषवाक्यही दिलं. जर ही लढाई वाढली तर राज्यातील सामाजिक समतोल ढळू शकतो आणि हे नक्कीच महाराष्ट्राच्या हिताचं नाहीये. शिवाय या विषयाचं मोठं राजकीय भांडवल हे तयार होईल. राजकारणात हा मुद्दा डबल एज स्वॉर्ड म्हणजेच दुधारी तलवार आहे. सत्ताधारी पक्ष मराठ्यांना खुश ठेवण्यासाठी आरक्षणाचं पाऊल उचलतात, पण त्याच वेळी ओबीसींना गमावण्याचा धोकाही पत्करतात. त्यातच विरोधक हे मूळ ओबीसींच्या बाजूने उभे राहून सरकारवरती हल्ला चढवत आहेत. निवडणुकीत मराठा ओबीसी संघर्ष वाढला तर मतदानात विभागणी होईल. याचा फायदा हा तिसऱ्या कुठल्या तरी गटाला होऊ शकतो. इतिहासात पाहिलं तर ओबीसींचा पाठिंबा ज्याला मिळतो तोच सत्तेत टिकतो. पण या सगळ्या खेळाचा फायदा हा सत्ताधारी महायुतीला होईल का, हाही प्रश्न आहेच. महायुती सरकार सध्या दोन्ही बाजूंना खुश ठेवण्याच्या प्रयत्नात आहे. मराठ्यांना आश्वासनं दिली जात आहेत की तुम्हाला हक्काचं आरक्षण मिळेल आणि दुसरीकडे ओबीसींना सांगितलं जात आहे की तुमच्या हक्कांवरती गदा येणार नाहीये. पण प्रत्यक्षात हे शक्य आहे का? यातून सत्ताधाऱ्यांना तात्पुरता राजकीय फायदा होईल, पण दीर्घकालीन परिणाम हे वेगळेच असतील. युवा वर्गाच्या मनात सद्यस्थितीला आम्हाला न्याय मिळतोय का हा प्रश्न ठळक राहील. आता वळूयात विश्लेषणाच्या शेवटाला. मराठा आरक्षण वाद हा फक्त कायदेशीर वा प्रशासकीय प्रश्न नाहीये. हा प्रश्न सामाजिक न्याय, राजकीय स्थैर्य आणि समाजातील समतेचा प्रश्न आहे. जर सरकारनं स्पष्ट, टिकाऊ आणि सर्वमान्य उपाय शोधला नाही तर पुढच्या काही वर्षात महाराष्ट्र मराठा विरुद्ध ओबीसी या संघर्षात अडकण्याची शक्यता आहे. शेवटी आरक्षणाचा हेतू म्हणजे दुर्बल घटकांना संधी देणं हाच आहे. पण जर त्याचा वापर हा राजकीय समीकरण सांभाळण्यासाठी केला तर त्यातून फक्त असंतोष आणि अस्थिरता जन्म घेते. हे सत्ताधारी पक्षांनी लक्षात घ्यायला हवं. तुम्हाला काय वाटतं? मराठ्यांचा समावेश ओबीसीत करणं योग्य आहे का? आणि जर तो केलाच तर त्यांचा संघर्ष कसा असेल? तुम्ही तुमची मतं कमेंट्स बॉक्समध्ये नक्की नोंदवा आणि असेच विश्लेषणात्मक व्हिडिओज पाहण्यासाठी विश्लेषण Vibesला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.